हरे कृष्ण मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. मित्रांनो, आज आपण भाषणकलेच्या संदर्भामध्ये बोलणार आहोत, परंतु आपण आवाजाची गती, भाषण करताना आवाजाची गती कशी असावी ह्या विषयासंदर्भात बोलणार आहोत. मित्रांनो, आपल्याला विनंती असेल की जर आपण ह्या व्हिडिओसाठी आज नवीन असताल व्हिडिओ पाहण्यासाठी तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर शेअर करायला विसरू नका. ह्या चॅनलवरती भाषणाचे असंख्य व्हिडिओ आहेत. ज्या कोणाला, ज्या माझ्या मित्राला भाषण शिकायचं असेल, भाषणाची माहिती लागत असेल, भाषणाचं नॉलेज आणि ज्ञान प्राप्त करायचं असेल तर हा यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. म्हणून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण मुद्द्यावर येऊ की भाषण करत असताना आवाजाच्या गतीला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे, खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. नाहीतर भाषण आपण करतो, आपण ती भाषणाची रचना करतो, परंतु आपल्याला पुढच्या श्रोत्याला समजतंय की नाही आपल्या आवाजाच्या गतीमुळं, याचं विश्लेषण आपल्या लक्षात येत नाही, माहिती आपण घेत नाही. तर भाषण करत असताना आवाजाची गतीला खूप महत्त्व असतं. आता उदाहरण द्यायचं जर झालं तर अटल बिहारीजी वाजपेयी यांचे व्हिडिओज तुम्ही आज पण पहा यूट्यूबला जाऊन. ते भाषण करत असताना आवाजामध्ये पॉज घ्यायचे, थांबायचे. किती वेळ थांबायचं? 3 सेकंद थांबायचं की 8 सेकंद थांबायचं की 10 सेकंद थांबायचं की 20 सेकंद थांबायचं? त्यांचे तुम्ही व्हिडिओ ऐका. म्हणजे भाषण करत असताना आपण कुठं थांबलं पाहिजे हे पण लक्षात आलं पाहिजे आणि कुठं नाही थांबलं पाहिजे हे पण लक्षात आलं पाहिजे. काही भाषण करत असताना काही वक्ते असतात की धाड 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 बंदुकीतून गोळी सोडल्यासारखे रपा रप रपा रप रपा रप बोलत राहतात, परंतु ते पुढच्याच्या ते समजत नाही. पुढच्याचा जे श्रोतवर्ग असतो, जे श्रोते असतात त्यांना ते भाषणच समजत नाही. काय पुढचा जो वक्ता आहे तो काय बोलला हेच समजत नाही त्यांना. म्हणजे आपलं पूर्णपणे ते भाषणावर पाणी फिरतं. पुढच्या जे श्रोतवर्ग असतो बसलेले कान पाडून आपल्याला ते भाषण ऐकत असतं, परंतु त्यांना ते समजतच नसतं. पण आवाजाची गती खूप महत्त्वाची आहे.
अटल बिहारी वाजपेयी खूप सुंदर भाषण करायचे, कुठं थांबायचं कुठं नाही थांबायचं हे त्यांच्या भाषणातून लक्षात येतं. म्हणजे आपण काही भाषणामध्ये संदर्भ देत असताना किंवा काही दृष्टांत देत असताना, काही उदाहरणं देत असताना ते उदाहरणंही समोरच्या श्रोत्याला पटले पाहिजेत, त्यांच्या ते काळजाला भिडले पाहिजेत, हृदयाच्या कप्प्यात जाऊन ते बसले पाहिजेत, मनाच्या मंदिरात जाऊन ते बसले पाहिजेत, असं समजून सांगा. म्हणजे समजून सांगा म्हणजे तशा गती आवाजाची असू द्या आपली भाषण करत असताना. आवाजाची गती म्हणजे खूप जास्त वेगवान पण नसली पाहिजे आणि खूप संथ पण नसली पाहिजे. संथ असेल तर पुढचे श्रोते कंटाळून जातील, ते तुमचं भाषण ॲक्सेप्ट करणार नाहीत, ते उठून जातील. त्याच्यामुळं खूप संथही बोलायचं नाही आणि खूप वेगवानही बोलायचं नाही, मध्यम बोलायचं. ते समजलं पाहिजे, रुचलं पाहिजे, आवडलं पाहिजे, पचलं पाहिजे, पटलं पाहिजे, अशी आवाजाची गती असली पाहिजे. आता तुम्ही जर यूट्यूबला जाऊन प्राचार्य शिवाजीराव भोसले यांची भाषणं जर ऐकली आपण तर आपल्या लक्षात येईल की प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचे अतिशय विद्वान व्यक्तिमत्व होत होते, अतिशय हुशार व्यक्तिमत्व होतं. परंतु त्यांच्या भाषणामध्ये त्यांची भाषणं लोकांना पटायची, खूप पटायची. परंतु त्यांच्या भाषणामध्ये एक असं असायचं की एक शब्द गेला की लगेच दुसरा शब्द त्याला जोडायचे, तिसरा शब्द जोडायचे, एका लयीमध्ये बोलायचे ते, म्हणजे आवाजाचा उतार नसायचा. परंतु एका लयीमध्ये बोलत असताना ते जसं एखादं पान आहे, एखादं झाड आहे आणि त्या झाडाला जशी पालवी फुटत चालते तशा प्रकारे ती बोलत असायची. म्हणजे पहिला शब्द सोडला की दुसरा, दुसरा शब्द सोडला की तिसरा, तिसरं वाक्य सोडलं की चौथं, अशा प्रकारे ते बोलत असायचे. ते भाषण सगळ्या श्रोत्यांना आवडायचं, परंतु काही काही जे श्रोते असतात त्यांच्या डोक्याच्या वरून जायचं, ते समजायला थोडा त्यांना वेळ लागायचा. म्हणून भाषण करत असताना काही श्रोत्यांना वेळ लागायचा, पण काही काही जे विद्वान हुशार लोक असतात त्यांना लगेच समजून जायचं. प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचं भाषण खूप विद्वान व्यक्तिमत्व. पण असे आता आपण जर माननीय श्री राज ठाकरे यांचं भाषण ऐकलं तर ते 20-20 सेकंद थांबतात. म्हणजे बोलत असताना बऱ्याच वेळ थांबतात. बा तुम्ही त्यांचं भाषण एकदा यूट्यूबला जाऊन पहा भाषणं त्यांची, 20 सेकंद थांबतात, 8 सेकंद थांबतात, काही जण 3 सेकंद थांबतात. म्हणजे आपण थांबलं पाहिजे, 3 सेकंद पॉज घेतला पाहिजे, बोलताना थांबून बोललं पाहिजे, एकदम वेगवान एकदमच थैथायट करून बोललं नाही पाहिजे, तर पुढच्या श्रोत्यांना समजलं पाहिजे असं बोललं पाहिजे. नाहीतर आपलं भाषण जर पुढच्या श्रोत्यांना समजलं नाही तर आपल्या भाषणाचा उपयोग होणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओचा उद्देश होता मित्रांनो की आपलं भाषण करत असताना थोडक्यात व्हिडिओ बनवला, आपलं भाषण करत असताना खूप म्हणजे घाई करू नका बोलण्यात. आता काय होतं, घाई का होते कधी कधी हे पण तुम्हाला सांगतो. कारण एखादा जो वक्ता असतो बोलणार, तो जर नवीन असेल, नवोदित वक्ता असेल तर त्याला घाई होते बोलण्याची, म्हणजे तो काय बोलतो त्याला समजत नसतं. मग खाली आल्याच्यानंतर तो एखादा जोडीदार असेल, एखादा मित्र असेल तर त्याला विचारतो, अरे मी चांगला बोललो का रे? तर मग तो त्याला माहिती नसतं, कारण तो बोलल्याच नसतो, तो वक्ता असतो का थोडा, तो म्हणतो हा चांगला बोलला. म्हणजे असं पद्धती असते. जे नवोदित वक्ते असतात, नवीन वक्ते असतात, त्यांना असं वाटतं की आता मला बोलायला संधी मिळालेली आहे. मग ते बोलताना इतके घाईघाई, इतके गडबड करतात की ते पुढच्यांना काही कळतच नाही आणि ते येऊन बसतात लगेच. नवोदित नवीन जे वक्ते असतात त्यांना बोलताना घाई होत असते. किंवा एखादी काही जुने पण वक्ते असतात, काही प्रसंग सांगत असताना, काही दृष्टांत सांगत असताना, काही उदाहरण देत असताना ते सुद्धा कधीकधी समोरच्याला आकलन होत नाही असं सांगतात. मग आपल्याला समोरच्याला आकलन होईल असं सांगता आलं पाहिजे, समोरच्याच्या ते बुद्धीला पटलं पाहिजे, मनाला पटलं पाहिजे, त्यांना ते समजलं पाहिजे असं बोलायचं. केव्हा समजतं तर ज्यावेळेस आपण त्या भाषण करत असताना पॉज घेऊन बोलतो किंवा कुठं समजून सांगताना कुठं थांबतो, कुठं नाही थांबत, असं अशा पद्धतीने बोला. म्हणजे जसं आपण पुढच्याला एखाद्याला समजून सांगतोय तशा पद्धतीने बोलत जा भाषण करत असताना. उगाच घाई गडबड करून किंवा खूपच वेगाने बोलून हे नाही. जसं एखादा आपण जर पायी चालत असताना खूप जर वेगाने चाललो तर आपण पायात पाय घोटाळून पडण्याची शक्यता असते. आणि जर आपण एकदम व्यवस्थित चाललो, पायामध्ये अंतर वगैरे ठेवून आणि लक्षपूर्वक चाललो तर ते पडत नाहीत. तशा पद्धतीने भाषण करण्याचं सुद्धा तसं आहे. खूप जर वेगाने भाषण केलं तर पुढच्याला ते समजत नाही. आणि एकदम दमानी, रुचन, पचन, आवडन, पटन आणि समजन अशा भाषेत जर बोललं तर पुढचं श्रोते किती 2-2 ताससुद्धा तुमच्यासमोर उठणार नाहीत. फक्त तशा पद्धतीने तुम्हाला सांगता आलं पाहिजे, एक्सप्लेन करता आलं पाहिजे. ती भाषणाची खरी हे म्हणजे हातोटीही सांगण्याची कला आहे, तुमचं कौशल्य आहे. ती जर तुम्हाला जमली तर तुम्हाला श्रोतवर्ग पूर्णपणे ताब्यात घेता येतो. आणि जर आपल्याला भाषणमध्ये खूप नॉलेज असतं, ज्ञान असतं, परंतु जर सांगण्याची कला नसेल, कौशल्य नसेल, सांगण्याची हातोटी आपल्याकडे नसेल तर आपलं भाषण कितीही चांगलं जरी असेल, किती जरी आपण ज्ञान आपल्याकडे असेल तर समोरच्याला जर ते सांगता नाही आलं तर ते भाषणाला अर्थ उरत नाही. म्हणून भाषण करत असताना आवाजाची गती खूप महत्त्वाची आहे. आवाज म्हणजे वेगवान पण नको आवाज आणि खूप संथ गतीने पण आवाज नको. तर आवाज हा आवाजामध्ये चढ उतार असला पाहिजे. कोणत्या याला चढ घ्यायचा, कोणत्याला उतार घ्यायचा, कोणत्याला संथ गतीमध्ये बोलायचं, कोणत्याला वेगाच्या गतीत तसं बोलायचं. परंतु समजन, पचन, रुचन, आवडन अशा पद्धतीने एक्सप्लेन करा, बोला, त्यावेळेसच तुम्हाला टाळ्या मिळतील. आणि मुद्दे सांगत असताना एकदम मुद्दा तुम्हाला अगोदर तुमच्या मनामध्ये तो मुद्दा साठवा आणि मग तो वटवा, अशा पद्धतीने सांगा. नाहीतर तुम्हालाच जर तुमचं मुद्दे समजले नसतील, उदाहरणं समजली नसतील, दृष्टांत समजली नसतील तर तुम्ही पुढच्याला काहीच सांगू शकत नाहीत.
आपल्या मनामध्ये, आपल्या मनाच्या मंदिरामध्ये ते पहिलं साठवण, मग तो वाटवा मुद्दा. नाहीतर मग घाई काय होते तर आपल्यालाच पूर्णपणे माहिती नसतं ते भाषण, म्हणजे मुद्दे माहिती नसतात, असतात परंतु कसे एक्सप्लेन करायचे हे माहिती नसतात, म्हणून घाई होते. मग खूप घाईने बोलायचं नाही, खूप संथगतीने पण बोलायचं नाही, तर मध्यम बोलायचं, पुढच्या श्रोत्यांना पटन पचन असं बोला. त्यावेळेस आपल्या भाषणाला टाळ्या मिळतात. आपल्याला वक्ता म्हणून आपण चांगल्या वक्त्याच्या यादीमध्ये जाऊन बसतो. जे आज महान वक्ते झालेत, नाव सांगायला गेलं ना 20, 25, 30, 40, 50 वक्ते असे महान वक्ते आहेत. तुम्हाला सांगतो, प्र. के. अत्रे असतील, विनोबा भावे असतील, सावरकर असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, वपू काळे असतील, पु ल देशपांडे असतील, प्राचार्य शिवाजीराव भोसले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकमान्य टिळक असतील, तुम्हाला सांगतो स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे असतील, अटल बिहारीजी वाजपेयी असतील, आता मोदी असतील, राजसाहेब ठाकरे असतील, अमोल कोल्हे असतील, अमोल मिटकरी असतील. तुम्हाला सांगतो आता वक्तृत्वामध्ये ज्यांचा भाषणामध्ये संसदपटू म्हणून त्यांना पुरस्कार मिळाला असे प्राजक्तदादा तनपुरे असतील, आर. आर. आबा असतील, गोपीनाथजी मुंडे असतील, तुम्हाला सांगतो खळखळून हसवणारे आपले विलासरावजी देशमुख असतील. ते महान वक्ते आहेत ना, त्यांचे भाषणं तुम्ही एकदा ऐका. ज्याला खरंच भाषण करायचं ना आणि जर लोकांच्या मनावर अधिराज्य जर गाजवायचं असेल ना, तर ह्या जे महान वक्ते आहेत त्यांना फॉलो करा. पहा, बाळासाहेब ठाकरे जर आले ना तर टाळ्या व्हायच्या हो, लाखोंची गर्दी, मग तो एक शब्द सोडला का टाळ्या व्हायच्या. आपले आर. आर. आबा काय बोलायचे राव, जबरदस्त बोलायचे. विलासरावजी देशमुख म्हणजे विरोधकालाही खळखळून हसवायचे ते. राजसाहेब ठाकरे काय शब्दफेक आहे, अमोल कोल्हे काय जबरदस्त वक्तृत्व आहे त्यांचं. मिटकरीसुद्धा खूप आक्रमक बोलतात, प्राजक्तदादा तनपुरे खूप शांत बोलतात पण प्रभावी मुद्दे असतात. तुम्हाला सांगतो अटल बिहारी काय कवी म्हणजे काय त्यांच्यामध्ये ते कविता फेकण्याची काय जबरदस्त कौशल्य, पु ल देशपांडे काय जबरदस्त शब्दसंग्रह आणि काय पुढच्यांना खळखळून हसवायचं, म्हणजे अशा पद्धतीने ते महान वक्ते बोलायचे. खूप अभिमान वाटतो, अंगावर शहार येतात ते जर भाषणं जर ऐकले आणि त्यांचं जर स्मरण केलं तर अंगावर शहार येतात. असे महान वक्ते आहेत, परंतु आपण त्यांना फॉलो करत नाही. मग आपण म्हणतो की मला भाषण करता येत नाही किंवा मला डेअरिंग होत नाही, मला आत्मविश्वास नाही, मला भाषणच करता येत नाही. परंतु ह्या लोकांना फॉलो करावं लागतं, कारण आपण ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला जबरदस्त उडी घ्यायची असेल ना तर त्या क्षेत्रातल्या लोकांनी काय केलं आहे त्या क्षेत्रातल्या लोकांचा अभ्यास करावा लागतो, त्याचं परिपूर्ण त्यांचा ते कोणत्या ट्रॅकवर चालले त्याचं करावं लागतं, त्या ट्रॅकवर आपण सही बसतो, बरोबर बसतो. तर त्यांना आत्मसात करा, तेच त्यांचे आचरण आपण त्यांना फॉलो करा, त्यावेळेस आपण जबरदस्त आणि ब्रँडेड वक्ता होऊ शकतो. नाहीतर मग हे असं गल्ली बोळात बोलायचे, चार चौघात बोलायचे, कोरोना सभेमध्ये असं वक्ता तर कोणी होतो, पण वक्त्याच्या रांगेमध्ये तुमचं नाव जिल्ह्यामध्ये नाही तर देशामध्ये, राज्यामध्ये तुमचं नाव, अरे बापरे तो काय वक्ता बोलतो असं बोलले पाहिजे. विनाकारण चार चौघात कोरोना सभे घरात बसल्यासारखं बोललं तर उपयोग नाही. जबरदस्त बोलता आलं पाहिजे. वक्ता हा जसं वक्ता हा 10,000 एकदा असतो.
म्हणून वक्ता बनायचं असेल तर अभ्यास करा, महान वक्त्यांना फॉलो करा, घाईने बोलू नका आणि खूप संत गतीने बोलू नका, तर मध्यम बोला, आवाजाच्या चढ उतारामध्ये बोला, तर तुम्ही ब्रँडेड वक्ता. आणि मित्रांनो, आपल्या जर वक्त्यासंदर्भात आपल्या जर खरोखर भाषण शिकायचं असेल ना तर मला फोन करा, कारण मी ऑफलाईन पण घेतो, ऑनलाईन पण घेतो. आणि पर्सनल आपल्याला जर वाटत असेल की मला येण्यासाठी वेळ नाही आहे किंवा मला 2 तास 3 तास देण्यासाठी वेळ नाही आहे किंवा खूप लांब पडतं, तर मला फोन करा. मी पर्सनल तुम्हाला तुमच्या घरी येऊन शिकवणार, 100% शिकवणार आणि इतका जबरदस्त रिझल्ट येणार ना तर कुठे मिळणारच नाही असा जबरदस्त रिझल्ट. कारण म्हणजे माझं फोटोग्राफिक मेमरी, एखादं पुस्तक जर मी वाचलं ना तर ते मी लगेच हे करतो, एक्सप्लेन करतो. म्हणजे इतका त्याच्यामध्ये अभ्यास झालेला आहे माझा, म्हणजे सांगायला गर्व नाही, परंतु ती भगवंताची कृपा असेल, माऊलीची कृपा असेल, म्हणून त्या क्षेत्रामध्ये खूप डीपमध्ये नॉलेज मी घेतलेलं आहे. त्यामुळे वक्ता जर आपल्याला खरोखर घडायचं असेल तर मला फोन करा, पर्सनल तुमच्या घरी येऊन तुम्हाला ट्रेनिंग देईल 100%. आणि वक्ता तुम्ही लाखात एक वक्ता बनणार असं तुम्हाला बनेल मित्र. म्हणून मला फोन करा, पर्सनल शिकवी आणि एकदम अल्प दरामध्ये शिकवेल. म्हणजे तुम्हाला भाषण शिकल्याच्या नंतर, वक्ता झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमची जी फी मला दिलेली आहे ती फीचं समाधान तुम्हाला लाभेल. कारण एका भाषणामध्ये एका व्यासपीठावर जाऊन तुम्हाला एखादा जर बोलला ना की अरे खूपच जबरदस्त भाषण केलं, तिथंच तुमची फीचं समाधान मिळेल. म्हणजे इतकं जबरदस्त तुम्हाला भाषण शिकण्याचं मी गॅरंटी देतो. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर 100% लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही पाठवा आणि ऐका. आणि भाषणाच्या खूप घाईने बोलू नका, खूप संथगतीने बोलू नका, मध्यम बोला, आवाज चढ उतारात बोला, दृष्टी संपर्क ठेवून बोला, बॉडी लँग्वेज पहा, हातवारे पहा, सुस्पष्ट आवाज काढा आणि घाबरू नका, नॉलेज घ्या, मग बोला. धन्यवाद.